ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
आता सध्या आम्ही 4 वाजता आम्ही उपोषणाला इथं सुरुवात केलेली आहे. माझ्याबरोबर वाघमारे साहेब आहेत आणि आम्ही दोघं आता सध्या उपोषणाला बसलेलो आहोत. आणि संपूर्ण या 2, 3, 4 जिल्ह्यामधली लोकं उद्यापासून या आंदोलनाला सपोर्ट करायला येतील आणि या महाराष्ट्रामधल्या सगळ्या ओबीसींच्या मनामध्ये एक विश्वासाचं वातावरण या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत आणि एक सुरक्षिततेची भावना आणि ओबीसी गावगाड्यामधल्या प्रत्येक ओबीसीला कालच्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये एक वेगळी वागणूक, त्यांच्या घरावरती हल्ले होणं असेल, दुकानावरती हल्ले होणं असेल, या ज्या सगळ्या गोष्टी होत आहेत, सोशल मीडियामध्ये आक्षेपार्ह मजकूर लिहिणं किंवा टीकाटिप्पणी करणं या गोष्टी चालू आहेत. तेव्हा या सगळ्या परिस्थितीमधून या ओबीसींना बाहेर काढणं आणि शासनाकडून आम्हाला एक लेखी आश्वासन मिळेपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही आहोत.